सर्वजण अगदी आवडीने खातील अशी कळण्याची भाकर, त्यासोबत आहे शेंगदाण्याची दह्याची आंबट गोड आमटी. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया कळण्याची भाकर आणि आमटी. आमटीसाठी लागणारं साहित्य आहे लसूण, दही, साखर, हिरवी मिरची, हळद, जिरे, मीठ आणि कोथिंबीर आणि शेंगदाणे. सर्वप्रथम घेऊया कळण्याचं पीठ. दोन वाटी कळण्याचं पीठ, त्यात घेऊया चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून आपण याचं पीठ मळून घेणार आहोत. कळण्याचं पीठ तयार करण्यासाठी एक किलो ज्वारीमध्ये पावशेर काळे उडीद आपण दळून घेणार आहोत. व्यवस्थित पीठ मळून झालं की आपण भाकर थापून घेणार आहोत. हे पीठ उडीद डाळीमुळे थोडं चिकट आहे, पण खायला अगदी चवदार आणि पौष्टिक. तवा गरम झाला की त्यावर भाकर टाकून उलट्या बाजूला पाणी लावून घेऊया. येथे बनवलेली मी जी आमटी आहे त्याची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचा मोठा व्हिडिओ मी नक्की शेअर करेल. आपली भाकर आता भाजत आली आहे, त्याला व्यवस्थित पलटून घेऊया. बघू शकता अगदी टुमटुम फुगणारी आपली कळण्याची भाकर व्यवस्थित भाजत आहे. चांगली खमंग खरपूस होईपर्यंत आपण ही भाकर भाजून घेऊया. आंबट गोड आमटीसोबत या भाकरीची चव एकदम वाढून जाते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपली कळण्याची भाकर आणि आमटी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.